वारी वारी जन्म मरणाते वारी. सौ चित्राली ओक-कुलकर्णी. वारी वारी प्रत्येक वारकऱ्यांची, वारी मुखात हरिनाम असणाऱ्यांची, वारी अखंड हरिनामाची, वारी विठ्ठल रखुमाईची, वारी अर्थ जीवनाचा, वारी जगण्याचे बळ, वारी देहभान हरपणारी, वारी माणसाला माणसाशी जोडणारी, वारी ब्रह्मानंदात तल्लीन करणारी, वारी एक निशब्द कलाकृती. वारी कुठून बरं आला असेल हा शब्द? जीवनाचे किती आणि केवढे सार या दोन शब्दात सामावले आहे. याची सखोलता त्याच्या मुळाशी गेल्याशिवाय जाणवत नाही. वारीची जिथून सुरुवात आहे तिथेच शेवटही आहे आणि मधला सगळा हा ऐहिक सुखाचा प्रवास चालू आहे. हजारो वर्षांची परंपरा लाभलेली ही महाराष्ट्राची पंढरीची वारी म्हणजे जगण्याचा श्वास आहे, विठुरायाच्या भेटीची आस आहे, कंठातून येणारा आर्त स्वर आहे, आयुष्याचे मर्म सांगणारी मेख आहे. मानवी जीवनाच्या संपूर्ण जगण्याचे सार या वारीत सामावलेले आहे. आपण जन्माला येतो आणि सुरुवात होते जन्मवारीला. नकळतपणे भौतिक सुखात अडकतो आणि जगण्याचे मर्मच विसरून जातो. षड्रिपूंचा विळखा बसतो आणि त्यातच आपण गुरफटून जातो. मिळालेला हा मानवी देह सत्कारणी लावत जन्म मरण नको आता हेच विसरून जातो आणि पुन्हा पुन्हा त्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात अडकत जातो. आपण कुठून आलो, कसे आलो, आपल्या जगण्याचा हेतू काय, जन्माला येऊन मिळवायचे काय, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मिळवायची असतील तर ही पंढरीची वारी जीवनात एकदा तरी अनुभवावी. इथे ना कसला भेद, ना कोणती जात, ना कुणी थोर ना कुणी सान. इथे एकच रंग भक्तीचा, इथे एकच जात वारकरी, इथे एकच भाव श्रद्धेचा, इथे एकच ध्यास विठुरायाच्या दर्शनाचा. वारीत पायी चालताना उलगडत जाते ते जगण्याचे सार. गर्वाचा, अमानुषपणाचा, अहंकाराचा असा कितीतरी डामडौल गळून पडायला लागतो. वारीच्या रिंगणात धावताना जाणीव होते की अरे ह्या धावण्यात खरी गोडी आहे आणि रोजच्या धावण्यात नुसतीच मरमर. कुठे आणि कसा हा प्रवास सुरू आहे हे फक्त वारीच सांगू शकते. वारी खऱ्या अर्थाने जगायला शिकवते आणि जगवायलाही. सुख सुख म्हणतात ते कशात आहे हो? परमात्म्याशी या आत्म्याची भेट घालून देणं, त्याच्यात समरस होऊन जाणं आणि या जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होणं हेच तर वारीचं मूळ. ही नाण्याची एक बाजू वारी आणि दुसरी परतवारी. जसे वारी जगण्याचे सार देते तसेच परतवारी जगायचे कशासाठी हे शिकवते. असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. परतीचा प्रवास आपल्याला अंतर्मुख होऊन स्वतःविषयी विचार करायला लावतो.
एक वेगळं जग. बघितलं तर परतवारी म्हणजे परतीची वारी आणि परतवारी म्हणजे पुन्हा वारी. आपण कोणता अर्थ घ्यायचा हे आपल्यावर आहे. मानवी जीवनाशी वारी, परतवारी हे दोन शब्द कसे जोडले आहेत बघा ना. माणसाचा जन्म होतो आणि त्याची आयुष्याची वारी चालू होते आणि मृत्यूशय्येवर असताना परतवारी. ही जन्मवारी चालू झाली की नकळतपणे एक अहंकाराचा, षड्रिपूंचा, अमानुषपणाचा, जातीचा, शिक्षणाचा, समाजाचा पोशाख चढवला जातो आणि सुरू होते जगण्याच्या प्रवासाची स्पर्धा. आणि मग जसजसा हा प्रवास संपण्याच्या मार्गाकडे येऊ लागतो तसतसे जगण्याचे खरे मर्म उलगडायला लागते आणि जाणीव होते की अरे, जन्माला येऊन जे मिळवायचं होतं ते मिळवायचं सोडून आपण भौतिक सुखात अडकलो, ज्याचा आत्ताच्या या शेवटच्या क्षणी काहीच उपयोग नाही आणि चढवलेला ऐहिक सुखाचा पोशाख गळून पडतो. पण तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. वेळ हातातून गेलेली असते. पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही आणि मग परतीच्या प्रवासाची वाट दिसू लागते. म्हणूनच वारीही सुखकर व्हावी आणि परतवारीही सुखकरच व्हावी. किती आणि कसा हा जीवनाचा प्रवास सुरू आहे, कदाचित म्हणूनच जगण्याचे खरे मर्म सांगण्यासाठी त्या विधात्याने चालू केलेली ही वारी परतवारी वर्षानुवर्ष युगानुयुग. वारी कोणाची असा प्रश्न समोर आला तर नकळतपणे उत्तर येतं विठुरायाची. वारी विठुरायाची तर आहेच, पण त्या विश्वविधात्यासोबत अखंडपणे युगानुयुगे अगदी त्याच्याच सारखे कटेवर हात ठेवून या विश्वाची काळजी घेणाऱ्या रखुमाईची देखील तितकीच आहे. मध्यंतरी एक गाणं ऐकण्यात आलं होतं, खूप गाजलं देखील. गीतकार वैभव जोशी यांनी शब्दबद्ध केलेली ही रचना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. येग येग रखुमाई भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. येग येग रखुमाई भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया धरबाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान होऊ तुझ्या पालखीचे भोई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई.
रखुमाई रखुमाई. खरंच विश्वाची जननी सोबत आहे म्हणून विठुराया संपूर्ण सृष्टीचा भार सांभाळतो आहे. ही पांडुरंगाची वारी चालताना याची जाणीव पदोपदी होत जाते. अहो साधी गोष्ट पहा ना, माऊली या शब्दातच सारं विश्व समाविष्ट आहे. मा म्हणजे माया, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. वारी म्हणजे दुसरं काय? माया, प्रेम, उदारता, लीनता, मातृत्व, जिव्हाळा, निस्वार्थता आणि कितीतरी. जे जे आईच्या ठाई बसलेलं आहे ते ते सारं या वारीमध्ये समाविष्ट आहे. ज्याप्रमाणे पायी वारी करत येणाऱ्या भक्तांची वाट विठुराया बघत असतो, अगदी तशीच किंबहुना कणभर जास्त रखुमाई वाट पाहत असते. कारण आज तिची लेकरं माहेरी येणार असतात आणि आपलं लेकरू घरी येणार म्हटलं की प्रत्येक आईला होणाऱ्या आनंदाचं वर्णन शब्दात करता येणं केवळ अशक्यच असतं. अगदी छोट्या वारकऱ्यांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांची काळजी विठ्ठल रखुमाई घेत असतात. वारीत काहीच कमी पडत नाही, कसलीच उणीव राहत नाही असं आपण सहज म्हणून जातो. पण हे सर्व कोण करतो याचा बारकाईने अभ्यास केला तर लक्षात येतं, पंढरीचे माय आणि बाप आपल्या लेकरांची काळजी घेत असतात. वारकऱ्यांसाठी वेगवेगळी सोय उपलब्ध करून देणारे माऊलीच्या रूपात येतात. रखुमाई खरंच धन्य आहे तुझी. आपल्या लेकरांसाठी इतके काही करतेस, पण स्वतः मात्र नामानिराळी राहतेस. वारीत सहभागी असणारी संत मंडळी यांनाही त्यांच्या रखुमाईची साथ होती, म्हणून तर प्रपंच करत करत ते परमार्थाचा कळस गाठू शकले. त्यांचा त्याग, कष्ट, परिश्रम याची तुलना कशातच करता येणार नाही. खरंच ती माऊली आहे म्हणून सगळं आहे. रखुमाई आहे म्हणून हा पांडुरंग आहे आणि पांडुरंग आहे म्हणून रुक्मिणी आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी या एकाच नाण्याच्या दोन बाजू. एक वारीची सुरुवात तर एक वारीचा शेवट. एक वारीची पताका तर एक वारीचा पखवाज. एक वारीचा पाया तर एक वारीचा कळस. दोघांशिवाय वारी अपूर्ण आहे, अधुरी आहे. म्हणूनच तर जय जय विठोबा रखुमाईचा नामघोष महान आहे. वारीत होणाऱ्या प्रत्येक भजनात रुक्मिणी पांडुरंगाचा वास आहे, तर वारकऱ्यांच्या मनात विठ्ठल रुक्मिणी भेटीची आस आहे. आणि म्हणूनच वारी जरी विठुरायाची असली तरी ती रखुमाईशिवाय अपूर्ण आहे, रखुमाईशिवाय अपूर्ण आहे. माझी माय अन बाप पंढरीसी, लागली से आस त्याच्या दर्शनाची. ज्याच्या चरणाशी टेकवावा माथा, असा माझा पंढरीचा राजा. तो विठू रखुमाई सावळा, जगाचा भार सांभाळीती सोवळा. एकच मागणे तुझ्यापाशी देवा, जन्मोजन्मी तुझ्या चरणाशी ठाव द्यावा, जन्मोजन्मी तुझ्या चरणाशी ठाव द्यावा.